नमस्कार शेतकरी बंधूंनो, me active farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, नांगरणीचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, पण बऱ्याच जणांना प्रॉपर माहिती नसते. तर शेतकरी मित्रांनो, नांगरणीचे काय फायदे होऊ शकतात याबद्दल मी तुम्हाला जरा सांगण्याचा प्रयत्न करतो. नांगरणी का केलीच पाहिजे याच्याबद्दल मी माझं मत मांडतोय. तर शेतकरी मित्रांनो, सतत आपण आपल्या क्षेत्रामध्ये पिकं वगैरे घेत असतो. बाहेरून आपण दाणेदार खतांचा जरी वापर केला तरी बऱ्याच पिकांना NPK असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील याची कमतरता तयार होते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये काय प्रोसेस चालू असते, खालचा जो थर आहे 5 इंचा खालचा, तर तेथे कमी प्रकाश असल्यामुळे तिथं जीवसृष्टी चांगल्या प्रकारे डेव्हलप होते. त्याच्यामुळे चालू हंगामामध्ये वापरली गेलेली जी काही माती आहे ती आपण खालच्या बाजूला आणि खालची जी माती आहे ती आपण वरच्या बाजूला नांगरणीच्या माध्यमातून आणून ठेवतो. तर त्याचा फायदा आपल्याला आपल्या पिकांच्या जोमदार वाढीसाठी होतो, चांगलं अन्न उपलब्ध होण्यासाठी होतो, कमतरता जाणवत नाही, पर्यायानं आपलं उत्पादन वाढतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर उन्हाळ्यामध्ये योग्य वेळी जर नांगरणी केली आणि आपण आज आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत असल्यामुळे ट्रॅक्टर सारखे अवजड वाहनं आपण आपल्या क्षेत्रामध्ये चालवतो, त्याच्यामुळे ढेकळं तयार होणं साहजिक गोष्ट आहे. जर शेतकरी मित्रांनो त्या ढेकळांना जर ऊन मिळालं, तापमान चांगल्या प्रकारे मिळालं, तर माझी ही जी जागा आहे ती नेहमी येथे मी नांगर आणून सोडतो, तर येथे ढेकळं वगैरे येतात. तर तुम्ही या मातीचा जर विचार केला तर उन्हाने ही माती एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे. तर या सुटसुटीत मातीचा काय फायदा होतो, तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याकडे विषम स्वरूपाचा पावसाळा असतो, वेळेवर पाऊस होत नाही. अशा वेळेस ही जे अशा प्रकारची तापून सुटसुटीत झालेले जे मातीचे कण आहे ते आपली वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे जलधारण क्षमता वाढते. त्याच्यासाठी आपल्याला नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचशा अशा जमिनी असतात की ज्या नांगरलेल्या नसतात, तिथं शेतकरी पिकं घेतो आणि नांगरलेल्या जमिनीमध्ये पिकं घेतो, तर दोन्ही पिकामध्ये उत्पादनात देखील फरक येतो आणि पाण्याचा जर तुटवडा जर जाणवला तरी देखील नांगरलेल्या जमिनीमध्ये उत्पादन जास्त येण्याची शक्यता खूप अधिक असते. तर त्याच्यासाठी आपल्याला नांगरणी करणं गरजेचं आहे. त्याच्यासारख्याच इतर सामान्य कारण जर सांगायचे ठरले तर रोगकिडीचं नियंत्रण पक्ष्यांमार्फत होतं जर आपण दिवसा नांगरणी केली तर. त्याच्यानंतर तापमान आणि थंडी यामुळे आपल्या जमिनीमध्ये ज्या उपद्रव देणाऱ्या बुरशी वाढतात त्या कंट्रोल व्हायला मदत होते, त्याच्यामुळे नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्या पुढची गोष्ट, जर आपण आपली शेत जमीन जर भुसभुशीत करून ठेवली तर मी तुम्हाला सांगितलं की जलधारण क्षमता वाढते. त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य, NPK आणि वेगवेगळे जे जीवाणू आपल्या पिकांच्या वाढीसाठी कार्यरत असतात त्याच्यामध्ये ऑक्सिजन वाढल्यामुळं त्या जीवसृष्टीचं मल्टिप्लिकेशन होतं, वाढतात आणि पुढच्या सीजनला आपल्या जमिनीमध्ये चांगलं उत्पादन येतं. तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की उन्हाळ्यामध्ये जमीन तापल्यानंतर एखाद्या शेतकऱ्याला चांगलं उत्पादन आलेलं तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल. तर अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे तुम्ही नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. बरेच शेतकरी 2-2 3-3 वर्ष नांगरणी करू नये असं तंत्र सांगतात, पण अजून तरी मी त्याच्यावर काम केलेलं नाही.
जेव्हा कधी माझं त्याबद्दल मत कन्फर्म होईल त्यावेळेस तुम्हाला नक्की माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.